नुकतीच चौदा सप्टेंबर रोजी जे B G Satara hill half marathon दोन हजार पंचवीस यशस्वीरित्या पार पडली. त्या अनुषंगाने आज आपण मॅरेथॉनविषयी थोडक्यात माहिती घेऊया. मॅरेथॉन ही एक लांब पल्ल्याची शर्यत आहे. तिचे अधिकृत अंतर बेचाळीस किलोमीटर एकशे पंच्याण्णव मीटर असते. जगभरात अनेक ठिकाणी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केल्या जातात. मॅरेथॉनचा उगम ग्रीस देशात झाला. याबद्दल अनेक आख्यायिका प्रचलित आहेत. मॅरेथॉनचे प्रकार म्हणजे पूर्ण marathon, half marathon, mini marathon, fun run किंवा फिटनेस रन, जी की तीन ते पाच किलोमीटर असते आणि सर्वांसाठी खुली असते. मॅरेथॉन ही फक्त एक स्पर्धा नसून शारीरिक व मानसिक सहनशक्तीची खरी कसोटी आहे. ती आरोग्य, फिटनेस, चिकाटी आणि स्पोर्ट्समॅनशिप वाढवते. अनेकदा समाजहिताचे संदेश, पर्यावरण संरक्षण, आरोग्य जागृती किंवा निधी संकलनासाठी मॅरेथॉन आयोजित केली जाते. मॅरेथॉनसाठी तयारी म्हणजे नियमित धावण्याचा सराव, संतुलित आहार, पुरेशी झोप, योग्य प्रकारचे शूज आणि आरामदायी कपडे, शरीराची क्षमता ओळखून हळूहळू धावण्याचे अंतर वाढवणे अशी करावी लागते. भारतातील काही प्रसिद्ध मॅरेथॉन म्हणजे Mumbai marathon, Delhi half marathon, Bangalore marathon, Pune international marathon. अशा प्रकारे मॅरेथॉन ही केवळ खेळ नसून आरोग्य, समाजहित आणि प्रेरणा दे देणारी एक जीवनशैली बनली आहे.